दोनशे अठ्ठ्याहत्तर हातकणंगले विधानसभा मतदारसंघासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज झाली असून आज हातकणंगले येथील प्रशासकीय कार्यालयातून तीनशे चौतीस मतदान केंद्रांवर मतदान साहित्यासह अधिकारी कर्मचारी रवाना झाले. उद्या बुधवारी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदार मतदान करू शकतील. हातकणंगले विधानसभा मतदारसंघात एकूण तीनशे चौतीस मतदान केंद्र निश्चित करण्यात आली आहेत. यासाठी प्रत्येक मतदान केंद्रावर एकूण सहा अधिकारी व कर्मचारी असे एकूण दोन हजार चार कर्मचारी अधिकारी कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. तसेच शंभर राखीव अधिकारी व सहा भरारी पथकं तैनात करण्यात आली आहेत. हातकणंगले विधानसभा मतदारसंघात एकूण तीन लाख एक्केचाळीस हजार सहाशे पंच्याऐंशी इतक्या मतदारांची नोंद आहे. तर विधानसभा मतदारसंघासाठी पोलीस यंत्रणाही सज्ज झाली असून एक पोलीस उपाधीक्षक, सहा पोलीस निरीक्षक, अठरा सहाय्यक पोलीस निरीक्षक, एकशे पंच्याहत्तर पोलीस अंमलदार, तीनशे त्र्याहत्तर गृह गृहरक्षक दलाचे जवान, सी आर पी एफ एक प्लाटून अशी यंत्रणा तैनात करण्यात आली असून कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीनं कडक नियमांची अंमलबजावणी करण्यात आली आहे. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.